नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश अर्ज चालू आहेत, I T आयचे फॉर्म जे आहेत ते चालू आहेत आणि ते जर अद्याप भरले नसतील तर शेवटचे काहीच दिवस बाकी राहिलेले आहेत. तर डिटेल बघणार आहोत, लास्ट डेट कोणती आहे, त्याचबरोबर तुम्ही फॉर्म कन्फर्म केले आहेत किंवा नाही याचीसुद्धा डिटेल बघणार आहोत. तसेच ऑप्शन फॉर्म म्हणतो म्हणजे त्या ठिकाणी I T I आणि ट्रेड याच्याबद्दलसुद्धा बघणार. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पालकांचा इश्यूज आहे की caste certificate, non creamy layer प्रमाणपत्र मिळायला उशीर होतो, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत राहा. मेरिट लिस्ट कधी लागणार याची डेट तुम्हाला सांगणार आहे आणि इतर काही क्लूज सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन लगेच मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रवेशाचं वेळापत्रक जर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत ते तीन जूनपासून आणि तीस जून ही लास्ट डेट आहे. आज तारीख आहे सव्वीस, तर सव्वीसपासून चारच दिवस जवळजवळ तुमच्याकडे शिल्लक आहेत. अर्ज भरायला जास्त वेळ लागत नाही, परंतु काही डॉक्युमेंट्समुळे तुमचे अर्ज भरून पण झाले असतील, परंतु ते कन्फर्म करणे म्हणजे दुसरी स्टेप, म्हणजे ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला दुसरी स्टेप जी आहे ती अर्ज स्वीकृती केंद्रात म्हणजे जवळपासच्या कोणत्याही I T आयमध्ये तुम्हाला मूळ प्रमाणपत्र आणि त्याचे झेरॉक्स घेऊन कन्फर्मेशनसाठी जायचं आहे, म्हणजे तुम्हाला पुढची प्रोसेस दुस दुसरी स्टेप समजणार आहे. तर याची तारीख एक जुलै दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला तीस जूनपर्यंत तुम्ही अर्ज भरायचा, ही लास्ट डेट आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आता डेट वाढत असेल काय असेल तर मी तुम्हाला अपडेट देणारच आहे, पण शक्यतो तीस जून ही लास्ट डेट आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीस ही त्या ठिकाणी कन्फर्म करण्याची लास्ट डेट आहे आणि दोन जुलैपर्यंत तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता. अशा तीन स्टेप्स आहेत, म्हणजे तुम्ही या जास्तीत जास्त अर्ज ज्यांनी भरले नाही त्यांनी तीस जूनपर्यंत लास्ट डेट आहे तुम्हाला, आणि ज्यांना मूळ कागदपत्र नाही आहेत म्हणून थांबलेले आहेत त्यांना एक जुलै लास्ट डेट आहे आणि कागदपत्र सादर केल्यानंतर म्हणजे कन्फर्म अर्ज झाल्यानंतर तुम्ही दोन जुलैपर्यंत तुम्ही सदर अर्ज म्हणजे प्राधान्य म्हणजे विकल्प आणि प्राधान्य आपण त्याला ऑप्शन फॉर्म म्हणजेच काय तर I T I आणि त्याची ट्रेड टाकू शकता. तर हे तीन ज्या तारखा आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत, तर तीस, एक आणि दोन. आता यामध्ये लिस्ट कधी लागणार आहे बरेच जण विचारतायत, तर लिस्ट कधी लागणार आहे तर चार जुलैला तुम्हाला पहिली प्रोव्हिजनल लिस्ट म्हणजे प्राथमिक गुणवत्ता यादी मिळणार आहे, तीसुद्धा एस एम एसद्वारे आणि ऑनलाईन तुम्हाला मिळणार आहे. त्याची व्हिडिओज खा टाकलेली आहेत, कशाप्रकारे शोधायची आहे. तुम्ही जर ग्रीव्हन्स करायचं, तुमच्या यादीमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही चार आणि पाच जुलैमध्ये टाकू शकता. तुमच्या जे मेरिट आहे त्याच्यामध्ये काही तुम्हाला काही चुका असतील, तुमच्याकडनं काही चुका झाल्या असतील त्या त्या ठिकाणी करू शकता. अंतिम गुणवत्ता जी आहे यादी ती सात जुलैला त्या ठिकाणी लागणार आहे, म्हणजे फायनल मेरिट लिस्ट आपण त्याला म्हणतो आहे सात जुलैला. आणि तुमची पहिली प्रवेश फेरी म्हणजे सिलेक्शन लिस्ट चौदा जुलैला. तर एवढ्या तारखा लक्षात ठेवा, चार, सात आणि चौदा. आणि अर्ज अद्याप भरले नसतील त्यांनी तीस, एक आणि दोन या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा इश्यू काय आहे तर अल कन्फर्मेशन करण्याकरिता जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा इश्यू आहे तो बघू. जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांच्या पालकांशी विद्यार्थ्यांशी बोललं जातं त्यावेळी त्यांचे डॉक्युमेंट्स इश्यूज आहेत. सेतू कार्यालयावर सध्या लोड आहे, त्यामुळे डॉक्युमेंट्स यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट हे तुमच्या शाळेकडनं मिळालेलं असणार, ते अत्यावश्यक असतं. आणि एस एस सी मार्कशीट हे दा दोन गोष्टीला तुम्हाला कोण तसं जास्त हे करणार आहे, ते हे तुमच्याकडे असणारच आहे, त्यामुळे याचा काही इश्यू नाही आहे. लिव्हिंग सर्टिफिकेटचा बऱ्याच जणांचा टी सीचा वगैरे इश्यू आहे, तो त्या ठिकाणी सॉल्व केला जातो आहे संबंधितांकडून. आता महत्त्वाचं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही एस सी एस टी असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेटसाठी जे आपण सादर करतो अर्ज ॲप्लिकेशन, त्याची रिसिप्टसुद्धा या ठिकाणी थोडे दिवसासाठी चालवणार आहेत, जेणेकरून ॲडमिशनपर्यंत म्हणजे अर्ज कन्फर्म करताना तुम्हाला रिसिप्ट स्वीकारली जाणार आहे. फक्त ॲडमिशनच्या वेळी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सादर करता करावे लागणार आहे असं या ठिकाणी साधारण आहे. तर रिसिप्ट या ठिकाणी पावती जी असते ती पावती तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकता किंवा झेरॉक्स जोडू शकता कन्फर्मेशनसाठी. परंतु अदर कास्टमध्ये जो प्रॉब्लेम आहे, अदर म्हणजे त्या ठिकाणी ज्यांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता असते अशांना त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट तुमचं आवश्यकच आहे. या ठिकाणी तुमचा अदर म्हणजे N T V J, O B C, S B C, S E B C यांना कास्ट सर्टिफिकेट अत्यावश्यकच आहे. त्या ठिकाणी पावती चालणार नाही, फक्त एस सी एस टीसाठी पावती चालणार आहे. आणि नॉन क्रिमिनलसाठी तुम्हाला पावती इथे मात्र दिली आहे. ज्यांच्याकडे अदर जे कास्ट आहेत एस सी एस टी वगळून त्यांना नॉन क्रिमिनल लागतं, त्यांची पावती या ठिकाणी पावतीची झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्ही जोडायची आहे, म्हणजे तुम्हाला अर्ज कन्फर्म करून दिला जाणार जाणार आहे. तर हे दोन डॉक्युमेंट आणि बाकीचे डॉक्युमेंटचे जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही पावती जरी सादर केली तरी तुम्हाचे अर्ज कन्फर्म करून केले जात आहेत. आता शेवटी ह्या तुम्हाला तीस तारीखपर्यंत एक जुलैपर्यंत काहीच मिळालं नाही तर तुम्ही कास्ट नॉन क्रिमिनल यापैकी काहीच मिळत नसेल तर तुम्हाला शेवटी शेवटच्या दिवशी, आता समजा डेट वाढत असेल तर ती शेवटची दिवस असणार आहे, पण आता एक जुलैला तुम्ही काय करायचं आहे, तीस जूनला ओपनमधनं अर्ज भरायचा, म्हणजे तीस जून ही लास्ट डेट आहे, त्यामुळे तीस जूनला ओपनमधनं अर्ज भरून तो कन्फर्म करू शकता एक जुलैला. तर एवढं तुम्ही करा म्हणजे I T आयच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही येऊ शकता. त्यामुळे ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी ओकेमध्ये फॉर्म भरा, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स मिळायला वेळ लागणार आहे, कारण हे डॉक्युमेंट्स हे जे असतात गावाकडे मिळतात, त्यामुळे शक्यतो बऱ्याच जणांचा इश्यू आहे, त्यांनी शेवटी ओपनमधनं अर्ज भरायचा आहे. फीज तशी का नॉमिनल फीज असते, त्यामुळे फीचा व्हिडिओ जनरली मी याच्या अगोदरच्या याच्या टाकल्या लिंक खाली देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, thank you very much.